मंडळी, बीड लोकसभेसाठी भाजपाकडून pankaja munde यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून pankaja munde यांनी प्रचाराची राळ उडून दिली. पायाला भिंगरी बांधल्यासारखं त्या मतदारसंघात जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत, गावागावात सभा घेत आहेत. जरी त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीला अजून तगडा उमेदवार सापडला नसला तरी pankaja munde यांनी कायम विरोधकांच्या वन स्टेप अहेड राहण्याची भूमिका घेतलेली दिसते. त्यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून ज्योती मेटे किंवा बजरंग सोनावणे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. असो, पण तरी pankaja munde यांच्याशी दोन हात करणं यंदा विरोधातल्या उमेदवारांना जड जाऊ शकतं असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. पण ते कशामुळं, पंकजा यांच्यासाठी बीड मतदारसंघात जमेच्या बाजू कोणत्या आहेत त्याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. 2019ला परळी विधानसभेत dhananjay munde यांच्याकडून पराभव, पुढे 5 वर्ष स्वतःच्या पक्षाकडून साईडलाईन केलं जाणं, त्यातून आलेली नाराजी, पक्ष सोडण्याच्या चर्चा, अशा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आज pankaja munde यांना भाजपानं थेट बीड लोकसभेची उमेदवारी दिली. कधीकाळी राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा प्रभावी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, पण विधानसभेतल्या पराभवानंतर pankaja munde यांच्यासाठी फार कठीण काळ होता. पण तरीही आता त्यांच्या भगिनी आणि बीडच्या विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडेंच्या नावाला वरिष्ठांनी पसंती दिली. पण त्याची कारणे नेमकी काय आहेत, बीड लोकसभेत pankaja munde यांच्या पथ्यावर पडणाऱ्या 5 गोष्टी कोणत्या, त्याच आपण आता जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे लिगसी. मंडळी, बीडचं राजकारण आणि मुंडे कुटुंब हे समीकरण आता बीडकरांना नवं राहिलेलं नाहीये. मराठवाड्यात ज्यांनी भाजपाला तळागाळात पोहोचवलं त्या गोपीनाथ मुंडे यांच्या पश्चात pankaja munde यांनी बीडमध्ये समर्थपणे त्यांचा वारसा सुरू ठेवलाय. अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून सामान्य जनतेपर्यंत सर्वांशी pankaja munde यांनी त्यांचा जनसंपर्क ठेवलेला आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जसं ऊसतोड कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला, त्याचप्रमाणे pankaja munde या सुद्धा बीडमधल्या ऊसतोड मजुरांचे प्रश्न घेऊन राजकारणात स्थिरावल्या होत्या. राज्यातले सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून गोपीनाथ मुंडे यांच्याकडे पाहिलं जायचं. महाराष्ट्रात भाजपाकडे जो हक्काचा ओबीसी वोटर वळालाय त्याचं बहुतांश क्रेडिट गोपीनाथ मुंडे यांनाच दिलं जातं. pankaja munde सुद्धा आपल्या वडिलांसारखंच ओबीसी समाजाचा आवाज म्हणून आणखी जोमानं कार्य करतायत. दरम्यान जिथं गोपीनाथ मुंडे यांची समाधी आहे त्या भगवानगडाला प्रमाण मानून काम करणाऱ्या pankaja munde यांच्याकडे म्हणूनच तमाम मुंडे समर्थक गोपीनाथ मुंडेंच्या खऱ्या वारसदार म्हणून पाहतात. त्यांच्या त्या इमेजचा या निवडणुकीत pankaja munde यांना चांगला फायदा होईल असं बोललं जात आहे. pankaja munde यांच्या पथ्यावर पडणारी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना मिळणारी सहानुभूती. pankaja munde या महाराष्ट्रातील राजकारणातल्या एक प्रॉमिनंट महिला नेत्या आहेत. खरं तर राज्याच्या राजकारणातल्या त्यांच्या महत्त्वाकांक्षा लपून राहिलेल्या नाहीयेत. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर खुद्द त्यांच्याच नावाची राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा सुरू होती, पण भाजपानं अचानक फडणवीसांना फ्रंटलाईन केलं आणि त्यानंतर पंकजा यांचा पत्ता कट झाला. 2019 नंतर भाजपाला जणू पंकजा यांचा विसरच पडला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या चर्चा खूप वाढल्यानंतर मध्यंतरी पंकजा यांना स्वतःच आपण पॉलिटिकली ब्रेक घेतला असल्याचं सांगून सारवासारव करावी लागली, पण तरीही त्यांच्या ॲस्पिरेशन काही लपून राहिल्या नव्हत्या. अर्थात राज्यातल्या भाजप नेत्यांकडून त्यांना साईडलाईन केलं जाणं ही गोष्ट त्यांच्यासारखीच त्यांच्या समर्थकांच्याही जिव्हारी लागली होती. मुंडे कुटुंबावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं त्याबद्दल खेद व्यक्त केलेला पाहायला मिळत होता.
पुढे पंकजा यांनी थोड्याफार प्रमाणात विद्रोही भूमिका घ्यायला सुरुवात केल्यावर त्यांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आली असं त्यांचे समर्थक म्हणतात. पण याउपरी लोकांमध्ये त्यांच्याप्रती सिंपत्ती वाढू लागली, इतकी की लोकांनी एक एक रुपया गोळा करून कोट्यवधी रुपये जमा केले आणि त्या रकमेचा चेक मदत म्हणून पंकजा मुंडे यांना देऊ केला. पंकजांनी तो चेक घेतला नाही, पण लोकांचं प्रेम पाहून त्या भारावून गेल्या होत्या. मागच्या काही काळात उमेदवारीवरून त्यांची होणारी उपेक्षा ही गोष्ट सुद्धा पंकजांच्या पथ्यावर पडली, कारण त्या परिस्थितीला त्यांना सहानुभूतीमध्ये कन्व्हर्ट करण्यात यश आलं. कालच त्यांनी एक विधान केलं की गोपीनाथ मुंडे जिवंत असते तर मी 2014लाच दिल्लीत गेले असते, कारण ते मुख्यमंत्री होण्यासाठी राज्यात आले असते आणि मला त्यांनी दिल्लीला पाठवलं असतं. मी काही उमेदवारीसाठी बायोडाटा घेऊन फिरले नाही, पण मला केंद्रातून उमेदवारी देण्यात आली आहे. मला माझ्या बहिणीला विस्थापित करण्यात काहीही रस नाही. मला कधी दिल्लीत जायचं नव्हतं, मला राज्यात काम करायचं होतं, असं पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं. अर्थात जनतेमध्ये त्यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती हा एक प्लस पॉईंट आहे. पुढे तिसरा मुद्दा आहे मतदारसंघातलं जातीय राजकारण. हा मुद्दा सुद्धा तिथं की फॅक्टर ठरू शकतो. ओबीसी समाजाच्या नेत्या म्हणून पंकजा मुंडे यांचा ओबीसी समाजाशी कनेक्ट चांगला आहे. त्यात त्या ओबीसी सेंट्रिक राजकारण करणाऱ्या भाजप पक्षाच्या उमेदवार आहेत. ओबीसी समाज हा भाजपाचा पारंपरिक वोटर राहिलेला आहे, त्याचा त्यांना फायदा होईलच. दरम्यान त्यासोबतच पंकजा मुंडे यांनी मतदारसंघात मराठा, धनगर, मुस्लिम समाजाची सुद्धा तितक्याच प्रभावीपणे मोड बांधलेली आहे. राज्यात मराठा आरक्षणावरून ओबीसी वर्सेस मराठा असं वातावरण तयार झालं होतं, तेव्हा अनेक ओबीसी नेत्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य करून मराठा समाजाचा रोष ओढावून घेतला होता. पण पंकजा यांनी मात्र मतदारसंघातलं जातीचं राजकारण लक्षात घेत जाणीवपूर्वक स्वतःला त्या वादापासून लांब ठेवलं. इतकंच नाही तर वेळोवेळी मराठा आणि धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नाला समर्थनच दर्शवलं. काल सुद्धा एका भाषणात त्यांनी पोटतिडकीने एक प्रश्न सामान्य जनतेला विचारला. त्या म्हणाल्या, जेव्हा कधी निवडणुकीची वेळ येते तेव्हा माझ्या कामाची नीती न बघता माझ्या जातीला टार्गेट केलं जातं. मी जेव्हा कधी माझ्या बीड जिल्ह्याची माती माझ्या कपाळाला लावते तेव्हा त्यात सर्व जाती धर्माच्या लोकांचा गंध असतो. जर मी सत्तेत आले तर मी कोणत्या नेत्याची सावली बनून नाही तर तुमच्यापैकी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांची माऊली म्हणूनच काम करेन. म्हणजे एक प्रकारे त्यांनी मी फक्त ओबीसी समाजाची नाही तर सर्व जाती धर्माच्या लोकांची प्रतिनिधी आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या वक्तव्यामागं sharad pawar यांनी मराठा नेत्या ज्योती मेटे यांच्या उमेदवारीचे दिलेले संकेत होते. आता ते कसं हे आपण चौथ्या मुद्द्यात पाहू. तर चौथी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांच्या विरोधात असणाऱ्या विरोधकांमध्ये उमेदवारीवरून एकमत नाही. महायुतीकडून पंकजा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं तरी अजूनही महाविकास आघाडीकडून बीड लोकसभेसाठी उमेदवार फिक्स नाही. बीडमध्ये भाजपनंतर राष्ट्रवादीची ताकद जास्त असल्यानं sharad pawar गटाकडून त्या जागेवर क्लेम करण्यात आलाय, पण निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तरी त्यांचा उमेदवार ठरलेला नाहीये. सुरुवातीच्या टप्प्यात आमदार संदीप क्षीरसागर हे पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवतील असं म्हटलं जात होतं, पण पुढे त्या चर्चा थांबल्या. त्यानंतर पंकजा आणि भाजपाच्या ओबीसी सेंट्रिक राजकारणाला तोड म्हणून sharad pawar यांनी शिवसंग्राम पक्षाच्या मराठा नेत्या ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्याचे अप्रत्यक्ष संकेत दिले. पण त्यानंतर लगेचच बजरंग सोनवणे यांनी sharad pawar गटात प्रवेश केला. आता त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, पण अजूनही मविआच्या उमेदवारीवरून संभ्रम कायम असल्यानं या गोंधळाच्या परिस्थितीचा पुरेपूर फायदा पंकजा मुंडे उचलू शकतात असं म्हटलं जात आहे. तर सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे प्रीतम मुंडे प्लस dhananjay munde प्लस devendra fadnavis यांची एकत्रित ताकद.
मोदी फॅक्टर आणि विकास कामांचं भांडवल. मंडळी, प्रीतम मुंडे यांचं तिकीट नाकारून pankaja munde यांची वर्णी लागली असली तरी प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून प्रीतम मुंडे आपल्या बहिणीसोबत ठामपणे उभे आहेत. त्यांच्या मतदारसंघातला कनेक्ट पंकजा यांच्या पथ्यावर पडू शकतो. तसंच dhananjay munde यांच्या रूपात अजितदादांच्या राष्ट्रवादीची ताकद pankaja munde यांच्या पाठी उभी राहू शकते. सध्या बीडमध्ये अजितदादा गटाचे 3 आमदार आहेत. दरम्यान मागच्या काही काळात dhananjay munde आणि पंकजांमधलं दूर झालेलं वितुष्ट ही देखील त्यांच्या पथ्यावर पडणारी गोष्ट आहे. तसंच राज्यातल्या भाजपाचे सर्वात मोठे नेते devendra fadnavis हे स्वतः पंकजा यांच्या प्रचाराची धुरा सांभाळतील अशी चर्चा आहे. त्याचप्रमाणे देशात नरेंद्र मोदी यांच्या इमेजचाही पंकजांना फायदा होऊ शकतो. दरम्यान मागच्या काही काळात वैयक्तिक पातळीवर त्यांनी केलेल्या विकास कामांचा मतदारसंघात बोलबाला आहे. त्यामुळे यंदा pankaja munde यांना हरवणं बीडमध्ये विरोधकांना जड जाईल असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? pankaja munde बीडच्या खासदार होऊ शकतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.